सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 50,000 रुपये जमा. शेतकऱ्यांना मिळाले 50,000 रुपये. तुमचं नाव यादीत आहे का लगेच बघा. सरकारने दिले पण लोकांना माहितीच नाही. तर आता कशा पद्धतीने चेक करायचे की तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर तुमच्या गावात काही जणांच्या खात्यामध्ये थेट 50,000 रुपये आलेले आहेत, पण बाकी सगळे अजूनही वाट बघत आहेत. ही कोणती योजना आहे, तुमचं या यादीमध्ये नाव आहे की नाही, त्याचप्रमाणे आज आपण याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर योजना काय आहे? सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना सुरू केलेल्या आहेत, पण नुकसानीची सुरू झालेली ही एक योजना आहे, थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे. या योजनेत पात्र शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान इथे दिले जाते. त्यांच्या बँक खात्यात प्रामुख्याने पीक विमा असेल, पावसाचं नुकसान भरपाई असेल, विशेष कृषी अनुदानाची संबंधित आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा. उदाहरणार्थ काही जिल्ह्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत 35 जिल्ह्यांमध्ये निधी वाटप इथं सुरू झालेलं आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये अधिकही वाटप इथं राहिलेलं आहे. कोणकोणते जिल्हे वाटपाचे राहिलेले आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर योजनेचे जे काही उद्दिष्ट आणि फायदा आहे, या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणे. म्हणजे पिकाचं नुकसान झालेले असेल तर सरकारकडून 50,000 रुपये मदत मिळते. त्यानंतर यामुळे नवीन हंगामाची तयारी करता येते, बी बियाणे, खत, औषधे घेण्यासाठी. तर यामध्ये थेट खात्यात क्रेडिट, तर कोणतेही जे काही तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यात पैसे जमा. यादीत नाव आहे की नाही लगेच चेक करा. पात्र शेतकऱ्यांना प्राधान्य. जे काही अर्ज नसेल तरीही काही ठिकाणी आपोआपच खात्यामध्ये विमा जमा. तर कोण यामध्ये पात्र आहेत? तर यामध्ये सगळ्यांचा प्रश्न एकच आहे की यामध्ये कोण योजनेसाठी पात्र आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांचं नाव पीक विमा किंवा कृषी अनुदान यादीत असणं आवश्यक आहे. तर आता याची यादी कशा पद्धतीने पाहायचं आहे. त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे. जे की तुम्हाला 50,000 रुपये मिळत आहे तर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे. जमीन तुमच्या नाव नोंदणी असणे आवश्यक आहे, जे की सातबारा तुमच्या नावाने असणे आवश्यक आहे. भरपाई अहवाल सादर केलेला असावा, म्हणजे तुम्ही जे काही तक्रार केलेली आहे ते केलेली असणे आवश्यक आहे, तरच यामध्ये तुम्ही पात्र ठरू शकता. अर्ज प्रक्रिया आणि पडताळणी. या योजनेसाठी कुठेही अर्ज नाही, पण तपासणी करायची आहे. तर इथून तुम्ही तुमच्या जिल्हा कृषी कार्यालयामध्ये वेबसाईटवरती जा, अनुदान यादी किंवा पीक विमा जे की यावरती क्लिक करा, तुमचा मोबाईल नंबर टाका, आधार नंबर टाका, तुमचं पेमेंट स्टेटस तिथं तुम्हाला दाखवल्या जाईल. तर आता महत्त्वाची सूचना, बऱ्याच जणांना पैसे मिळाले नाहीत कारण ही जे काही KYC किंवा बँक लिंक पूर्ण नाही. म्हणजे काही शेतकऱ्यांची KYC राहिलेली आहे तर काही शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांना पैसे इथं मिळालेले नाही. तर लक्षात ठेवा, बँक आधार, पॅन आणि बँकेचं खातं लिंक असं असणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर अपडेट असावा. DBT status नेहमी तपासावे. तर आता जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये 10 दिवसाच्या खात्यामध्ये पैसे जमा. तर पुढीलप्रमाणे जिल्हा, निधी, रक्कम, अंदाजे आणि टीप. त्यानंतर पुण्यामध्ये जे आहे प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. रक्कम 48.2 कोटी इथं मिळालेली आहे पुण्यामध्ये. DBT file तयार, म्हणजे याची फाईल तयार झालेली आहे, लवकरच वाटप इथं होणार आहे. त्यानंतर नाशिक प्रक्रिया सुरू झालेली आहे. या जिल्ह्यांसाठी 44.1 म्हणजे 44 कोटी इथं निधी आलेला आहे. जे की मंजुरी मिळालेली आहे, प्रतीक्षित आहे, म्हणजे वाट पाहायची आहे तुम्हाला थोडा दिवस. त्यानंतर अहमदनगर प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर 45.6 कोटी रुपये इथं आलेले आहे. तर बँक पडताळणी सुरू आहे, म्हणजे आता वाटप इथं सुरू झालेलं आहे. बहुतांश 80-20% काम इथं राहिलेलं आहे. जळगाव प्रक्रिया सुरू झालेली आहे, 40.4%, जे काही 40.4 कोटी रुपये इथं जळगावसाठी लाभार्थी यादी तयार झालेली आहे. तर आता यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर तपासून घ्या. धुळेमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, 32.8 कोटी. तर DBT uploading pending, म्हणजे तुमचं सर्व झालेलं आहे, फक्त तुमचं स्टेटस दाखवायचं राहिलेलं आहे की खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. 6 नंबरला इथे नंदुरबार प्रक्रिया सुरू झालेली आहे, 28.6 कोटी. आधार लिंक तपासणी, म्हणजे तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही तपासणी करून घ्यायची आहे. 7 नंबरला इथं सोलापूर अर्ज म्हणजे प्रक्रिया जी पूर्ण झालेली आहे, प्रक्रिया सुरू आहे. 76.7 कोटी निधी मंजूर टप्प्यात, म्हणजे निधी मंजूर झालेला आहे, टप्प्यात वाटप देखील सुरू. तर आता सातारा प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर 33.2 कोटी लाभार्थ्याची पडताळणी इथं सुरू झालेली आहे. सांगली प्रक्रिया सुरू झालेली आहे, 31.4 कोटी फाईल रेजिकडे पाठवलेली आहे, म्हणजे जसे की त्यावरून मंजुरी मिळेल तर पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. कोल्हापूर प्रक्रिया सुरू झालेली आहे, 38.9 कोटी खाते तपासून घ्यायची आहे तुम्हाला, खाते तपासणी सुरू झालेली आहे. रायगडमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर मध्ये 29.8 कोटी DBT मंजूर चालू झालेली आहे, म्हणजे DBT झालेलं आहे सर्व, आता खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. रत्नागिरीमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर 27.6 कोटी पोर्टलवर यादी अपलोड झालेली आहे, कुठली झालेली आहे रत्नागिरीची. त्यानंतर इथे सिंधुदुर्ग प्रक्रिया सुरू, 22.5 कोटी निधी मंजूर प्रक्रिया, आता निधी मंजुराची प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. ठाणेमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, 36.1 कोटी, तर जे काही DBT तपासणी सुरू झालेली आहे. त्यानंतर पालघर पालघर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. पालघरमध्ये ज्या प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत तर 33.0 कोटी रुपये पडताळणी, अर्ज पडताळणी सुरू आहे. नागपूरमध्ये प्रक्रिया सुरू, 39.8 कोटी खाते लिंक सुरू. वर्ध्यामध्ये प्रक्रिया सुरू, 29.5 कोटी लाभार्थीची यादी फायनल झालेली आहे. त्यानंतर भंडारामध्ये प्रक्रिया सुरू, 24.6 कोटी जे की पहिल्या टप्प्याला मंजुरी इथे मिळालेली आहे. गोंदियामध्ये 25.8 कोटी बँक जे काही पडताळणी सुरू आहे. गडचिरोली DBT upload सुरू झालेला आहे तर 23.7 कोटी. त्यानंतर इथे आपलं अमरावती प्रक्रिया सुरू झालेली आहे, 36.2 कोटी खात्यात पडताळणी सुरू झालेली आहे. त्यानंतर अकोला प्रक्रिया सुरू, तर त्यामध्ये 35.0 कोटी रुपये इथं अर्ज तपासणी सुरू चाललेली आहे. त्यानंतर बुलढाणा अर्ज प्रक्रिया सुरू, 42.0 कोटी रुपये निधी मंजूर प्रतीक्षेत आहे. वाशिम प्रक्रिया सुरू झालेली आहे, 31.8 कोटी DBT list तयार झालेली आहे. तर आता जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात. परभणी प्रक्रिया सुरू, फाईल पाठवलेली आहे. हिंगोलीमध्ये प्रक्रिया सुरू, 28.1 कोटी इथं खात्यात पडताळणी सुरू. नांदेडमध्ये प्रक्रिया सुरू, 39.9 कोटी, तर इथं लाभार्थीची यादी अंतिम टप्प्यात आलेली आहे. लातूर प्रक्रिया सुरू, 41.3 कोटी जी काही मंजुरी टप्प्यात मिळालेली आहे. बीड प्रक्रिया सुरू, 39.0 DBT verification इथं सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर प्रक्रिया सुरू, 38.4 कोटी फायनल तयार झालेला आहे, फाईल तयार झालेली आहे. तर आता DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर इथं जालनामध्ये प्रक्रिया सुरू, 29.7 कोटी DBT मंजुरी टप्प्यात मिळालेली आहे. त्यानंतर नाशिक ग्रामीण जे काही आहे प्रक्रिया सुरू, 25.2 कोटी पडताळणी सुरू आहे. यवतमाळमध्ये प्रक्रिया सुरू, 37.7 कोटी बँक पडताळणी सुरू. चंद्रपूर प्रक्रिया सुरू, 35.9 कोटी मंजुरी इथं मिळालेली आहे. तर आता थोडक्यात म्हणजे काही 35 जिल्ह्यांमध्ये 50,000 रुपयाची नवीन अनुदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. सध्या बँक पडताळणी जे काही मंजुरी आणि DBT upload टप्पे सुरू आहेत. तर आता पैसे अजूनही खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, तर त्या जे काही खात्यामध्ये पैसे जमा झालेले असेल तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपडेट मिळेल. तर लवकरच याची जी काही 50,000 रुपयाची रक्कम आहे ते खात्यामध्ये जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.